नमस्कार मित्रांनो, आज चालू असलेल्या पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदानात दुसरा मोठा धक्का बघायला मिळाला. दुसरा मोठा धक्का यासाठी, पहिला धक्का होता भुंगा आणि घोटचा सर्जाच्या रूपात. गटालाच हार झाली भुंगा आणि घोटचा सर्जाची. त्यानंतर गट 32मध्ये बकासूर आणि मुरुमचा सुंदर याचीसुद्धा गटालाच हार झाली होती. विरुद्ध गाडी होती गट 32मध्ये नेवरी मुलशीकरांची गाडी होती. नेवरी मुलशीकरांची गाडी कडेने पळाली, चांगली पळाली. त्यांचा ड्रायव्हरने पण चांगलीच गाडी आणली आणि आपल्या बकासूर आणि मुरुमच्या सुंदरची घासाघाशीत हार पत्करावं लागली. मित्रांनो, असे धक्के बघायला मिळालेले आहेत आज. एक भुंगा आणि घोटचा सर्जाचा बघायला मिळाला गट 20मध्ये आणि गट 32मध्ये बकासूर आणि मुरुमचा सुंदरचा एक धक्का बघायला मिळाला. खूप वाईट वाटतं मित्रांनो, बकासूरची गटालाच हार झाली. असं कधी जास्त होत नाही, पण गटालाच हार हे आपल्यालाही मान्य नाही. धन्यवाद.